कणेरीवाडी इथं राष्ट्रीय महामार्गावर एका टेम्पोमधील लोखंडी पाईप एका कारवर जोरात धडकल्या. कारची दर्शनी बाजूची काच फोडून लोखंडी पाईप आतमध्ये घुसल्या. सुदैवानं या अपघातात कुणालाही दुखापत झालेली नाही, मात्र कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग विस्तारीकरण आणि महामार्ग ओलांडण्यासाठी भुयारी मार्ग तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी महामार्गावर ठिकठिकाणी खुदाई करण्यात आली आहे. महामार्गाच्या विस्तारीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. महामार्गावरील वाहतूक वारंवार वळवावी लागतीये. एकूणच राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलंय. कणेरीवाडी फाट्याजवळ भुयारी मार्गाचं काम सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणची वाहतूक विस्कळीत झाली आहे. रविवारी सायंकाळी कणेरीवाडीतील एक कुटुंब कारमधून जात होतं. महामार्ग ओलांडत असताना कागलहून Kolhapur च्या दिशेनं निघालेल्या टेम्पो चालकानं अचानक ब्रेक लावला. त्यामुळे टेम्पोत अधांतरी बांधलेल्या लोखंडी पाईप कारच्या समोरील काचेवर धडकल्या. कारची काच तोडून त्या पाईप कार चालक आणि शेजारी प्रवासी यांच्या पायात जाऊन पडल्या. सुदैवानं या अपघातात कोणालाही दुखापत झाली नाही, मात्र कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. अपघातावेळी कारमध्ये दोन महिलांसह चौघे जण होते. या अपघाताची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात झालेली नाही, मात्र घडलेल्या घटनेची समाज माध्यमावर चर्चा सुरू आहे.